नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
आपल्या या कार्यक्रमासाठी, ध्वजवंदनाच्या कार्यक्रमासाठी मुळशी हवेलीचे माजी आमदार आणि या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या शेरे विद्यालयाचे माजी विद्यार्थी आदरणीय शरदभाऊ ढमाले हे आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे खास कोल्हापूरहून या कार्यक्रमासाठी, ध्वजवंदनाच्या कार्यक्रमासाठी त्यांच्या समवेत आलेले अंबादासजी इंगळे यांचंही पौड विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे माझ्या आमदार आदरणीय शरदभाऊ ढमाले यांना विनंती करतो की ध्वजारोहणाच्या आपण कक्षेमध्ये उभं राहतो.
आपल्या विद्यालयाचे स्काउट गाईड लीडर प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देते. परेड ते चल.
परेड सावधान, हिलो मत.
सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय.
गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आपने चलो.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिन कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, ज्येष्ठ ग्रामस्थ, या विद्यालयाचे मुख्याध्यापक भोकरे सर, इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका साळुंके मॅडम, यांचे सर्व सहकारी, सर्व शिक्षक स्टाफ, सर्व कर्मचारी बंधू भगिनी, पत्रकार मित्र बप्पू कंधारे, त्याचप्रमाणे आमच्या सेनापती बापट विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि आपल्या शाळेचे कर्मचारी, शिक्षक आणि माझ्या गुरुजींचे पुतणे दातीर सर, उपस्थित सर्व विद्यार्थिनी विद्यार्थी बंधू आणि भगिनी, खरं पाहिलं तर देशाला स्वातंत्र्य म्हणून 78 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की स्वातंत्र्य मिळवून देत असताना इतिहास वगैरे आपण वाचतो, त्याच्यामध्ये महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, सावरकर असतील, इतर सेनापती बापट असतील, अनेक असे असंख्य हुतात्मे, काहींना हुतात्मे पत्करावं लागलं, काहींना भगतसिंग असेल, सुखदेव असेल, राजगुरू असतील आणि काहींना हुतात्मा न पत्करता या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याचं पाहण्याचं स्वप्न साकार झालं. खऱ्या अर्थाने हे सर्व जे चाललंय हे पुढच्या भविष्य काळातल्या आपल्या भारतीय जनतेच्या हितासाठी आणि तुमच्या सर्व भावी काळातल्या नागरिकांसाठी चाललेलं आहे. आज तुम्ही विद्यार्थी आहात, भविष्य काळामध्ये तुम्ही सुद्धा आमच्यासारखेच या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाणार आहात. तर त्याच्यामध्ये राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, जिथं जिथं कुठे जा तिथं खऱ्या अर्थानं आपण समाजासाठी काय करणार आहोत ही भावना आणि भूमिका घेऊन काम करा. कधी तुम्हाला पाठीमागे फिरून पाहायची वेळ येणार नाही. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा विषय, देशामध्ये सगळ्या गोष्टी प्राप्त आहेत, परंतु संस्कार ही जी गोष्ट आहे ती आपण घ्यायची असते. आणि मला वाटतं हे शिक्षणाच्या माध्यमातून, गुरुजनांच्या माध्यमातून जसं आपल्याला आई वडील आपल्या घरी पालन पोषण करतात, तसं समाजामध्ये काय नेमकं आपण करायचं ही शिक्षक मंडळी आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने कालच यांच्या माध्यमातून आपल्या विद्यालयातील दोन विद्यार्थिनी ज्या आहेत, काजल पायल भिंगारदिवे आणि शिवशरण या दोन विद्यार्थ्यांना काल विद्यार्थिनीला कारण कॅनरा बँकेच्या वतीने 5-5 हजार रुपयाची शिष्यवृत्ती काल त्यांना मिळाली. त्यांचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.